नमस्कार मित्रांनो, आता सरकारकडून एक मोठी अपडेट येत आहे. आधार कार्ड अपडेट दोन हजार पंचवीस मधला सर्वात मोठा आणि खरा अपडेट जाहीर झाला आहे. दोन हजार पंचवीस मधला सर्वात मोठा आणि खरा अपडेट जाहीर झाला आहे. आता खरोखर होणार घर बसल्या आधार अपडेट. आणि हो, आधी यूट्यूबवर खूप व्हिडिओ बनायचे, घरबसल्या मोबाईल नंबर अपडेट, घरबसल्या नाव बदल, घरबसल्या पत्ता बदल. पण खरं सांगायचं तर त्या व्हिडिओमध्ये काहीही अपडेट होत नव्हतं. आधार यू आय डी आयने कधीच तसं ऑनलाईन अनुमती दिली नव्हती. पण आता काय? आता सरकारने अधिकृत, ऑफिशियली अनाउन्समेंट जारी केली आहे आणि एकदम नवीन आधार ॲप लॉन्च केला आहे, ज्यामध्ये address plus mobile number update from होमची facility टप्प्याटप्प्याने सुरू केली जात आहे. त्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला का? जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर भविष्यात मिळणारे मोठे अपडेट किंवा फायद्याची स्कीम किंवा योजनांचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भाग एक. आधी यूट्यूबवर काय होत होतं? खूप लोक आधार अपडेटचे फेक व्हिडिओ टाकायचे. त्यात दाखवायचे घर बसल्या मोबाईल नंबर अपडेट, पण वास्तवात तसं शक्यच नव्हतं. ना आधार यू आय डी I ॲपमध्ये पर्याय होता ना वेबसाईटवर. लोकांचा वेळही जायचा आणि अनेकदा चुकीच्या प्रोसेसमुळे आधार रिजेक्ट पण व्हायचा. भाग दो. आता सरकारची ऑफिशियल अनाउन्समेंट. आधार यू आय डी आयने दोन हजार पंचवीस डिसेंबरमध्ये अधिकृतपणे जाहीर केलं आहे की आता मोबाईल नंबर आणि पत्ता दोन्ही घरबसल्या अपडेट करता येतील. नवीन ऑफिशियल आधार ॲप लॉन्च केला आहे. नवीन डिजिटल व्हेरिफिकेशन सिस्टम सुरू. फेस ऑथेंटिकेशनद्वारे अपडेट प्रक्रिया. बायोमेट्रिक देण्याची गरज नाही. सेंटरला जाण्याचा त्रास नाही. भाग तीन. नवीन आधार ॲपमध्ये काय नवीन आहे? यू आय डी आयच्या नवीन आधार ॲपमध्ये आता हे फीचर्स आले आहेत: Completely new interface, strong security, online अपडेटचे नवे पर्याय, address update, document upload, mobile number update, email update, status tracking, Q R scan आणि आधार डाउनलोड, फेस ऑथेंटिकेशन. यातील सर्वात मोठा बदल म्हणजे मोबाईल नंबर घरून अपडेट. भाग चार. मोबाईल नंबर घरबसल्या कसा अपडेट करणार? एक स्टेप. नवीन आधार ॲप प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून डाउनलोड करा.
दुसरे स्टेप, आधार ॲपवर नंबर टाकून लॉग इन करा, ओ टी पी किंवा फेस ऑथेंटिकेशन. तिसरे स्टेप, माय आधार अपडेटवर क्लिक करा.
जर तुम्ही आता हा ॲप डाउनलोड किंवा लॉग इन केला असेल, तर तुम्हाला बहुतेक हा पर्याय दिसणार नाही, कारण हा पर्याय नवीन लॉग इन करणाऱ्यांना दिसत नाहीये. पण जसा तुम्ही हा ॲप लॉग इन केला, त्याच्या दोन किंवा तीन दिवसानंतर हा पर्याय तुम्हाला दिसायला लागेल, कारण हा ॲप आता नवीन असल्यामुळे आणि हा ॲप तुमचा मोबाईलमध्ये लॉग इन आणि डाउनलोड असल्यानंतर हा ऑप्शन तुम्हाला देण्यात येतो. इथे पर्याय दिसेल मोबाईल नंबर अपडेट आणि हे मात्र पंच्याहत्तर रुपये शुल्कमध्ये अपडेट करता येईल. स्टेप, आता तुमचं जो नंबर तुम्हाला यामध्ये अपडेट करायचा असेल तो टाका आणि जो नंबर हा ऑलरेडी लिंक आहे तो टाका आणि ओ टी पी व्हेरीफाय करा. स्टेप, फेस व्हेरिफिकेशन करा. कॅमेऱ्याकडे बघून चेहरा मॅच झाला की अपडेट रिक्वेस्ट सबमिट होईल. स्टेप, स्टेटस ट्रॅक करा. ॲपमध्येच अपडेट स्टेटसमध्ये पाहता येईल. भाग पाच, हा पर्याय सगळ्यांना कधी मिळणार? आधार U I D A आयने हे फीचर phase-wise सुरू केलं आहे. काही लोकांच्या ॲपमध्ये पर्याय दिसायला लागलाय किंवा दोन तीन दिवसानंतर दिसेल. काहींना पुढील अपडेटमध्ये मिळेल. भाग सहा, याचे फायदे. आधार केंद्रात जाण्याची गरज नाही. वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार. मोबाईल नंबर पटकन update. K Y C, subsidy, D B T, bank सगळं सुरळीत. ओ टी पी फेल समस्या संपेल. पूर्णपणे डिजिटल प्रक्रिया. मित्रांनो, आधी यूट्यूबवर फेक आधार अपडेट व्हिडिओ पाहून लोकांची फसवणूक होत होती. पण आता U I D A आयने अधिकृतपणे मोबाईल नंबर घर बसल्या अपडेट करण्याची सुविधा दिली आहे आणि नवीन आधार ॲप लॉन्च केला आहे. म्हणून हा खराखुरा अपडेट आहे, सरकार मान्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये सांगा, तुमचा मोबाईल नंबर अपडेट झाला का? पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत. जय हिंद.